नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे. तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहत चाललो की आपली जी शेती आहे ही नापिकी होत चाललेली आहे, कारण आपल्या शेतीमध्ये आपण रासायनिक खताचा मोठ्या प्रमाणावरती वापर करत आहोत आणि असंच राहिलं तर पुढील काही वर्षामध्ये आपल्या शेतीमध्ये होणाऱ्या उत्पादनात मोठी वाढ होणार आहे. म्हणजे जिथं आपल्याला दहा क्विंटल कापूस होत होता, दहा क्विंटल तूर होत होती किंवा इतर पिकंही मोठ्या प्रमाणात होत होते, तर त्याच्यापेक्षा अर्ध्यावरती आपले जे उत्पादन आहे ते येऊन ठेपणार आहे, यात काही शंका नाही. म्हणूनच आपल्याला आपले रासायनिक खताला जोड म्हणून सेंद्रिय पदार्थ किंवा सेंद्रिय घटक आपल्याला वापरात आणणं खूपच गरजेचं आहे. सेंद्रिय खतं वापरात घेणं खूपच गरजेचं आहे. म्हणून मी आज तुम्हाला सेंद्रिय असणारं जीवामृत हे कशा पद्धतीनं बनवायचं, त्याचे फायदे काय हे शिकवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शे जीवामृताविषयी बऱ्याच लोकांना माहिती नसेल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. नावाप्रमाणेच तुम्हाला तुमच्या पिकाला जीवामृत हे खूपच फायदेशीर ठरणार आहे. जिथं तुमचं उत्पादन दोन क्विंटल होत असेल तर जीवामृत वापरल्यानंतर तुमच्या उत्पादनामध्ये दुप्पट वाढ होत असते. मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, तर अशा पद्धतीनं जीवामृत जे आहे हे खूप कमी खर्चिक आहे. जिथं एखादं दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पीची बॅग आणतो त्या तुलनेत याचा खर्च अतिशय कमी आहे आणि हे आपण घरच्या घरी बनवू शकतो. जीवामृत सर्वप्रथम पाहूयात की कोणकोणत्या पिकासाठी काम करते. असं कोणतंही पीक नाही ज्यासाठी जीवामृत काम करत नाही, म्हणून तुम्ही लक्षात घ्या की सर्व पिकासाठी जीवामृत हे फायदेशीर ठरते. त्यानंतर आता फायदे काय आहेत? जर आपण जीवामृत आपल्या शेती पिकामध्ये वापरलं तर त्यामुळे सर्वात मोठा आपला फायदा होतो की आपल्या जमिनीतील जीवाणूंची संख्या वाढते. आता जीवाणूंची संख्या वाढल्यामुळे दुसरा फायदा आपल्याला मिळतो की जे आपल्या पीक जे आहे त्यांना अन्नद्रव्ये जे काही लागते ते अन्नद्रव्ये सुप्त अवस्थेतून उपलब्ध अवस्थेमध्ये आणण्यासाठी हे जीवाणू काम करतात. म्हणून मग काय होते की मोठ्या प्रमाणावरती आपलं पीक अन्न उचल करू शकते. म्हणजेच काय, आपल्या पिकांनी मोठ्या प्रमाणावरती अन्न उचल केलं तर चांगला रिझल्ट किंवा चांगला आपलं पीक राहणार आहे. त्यानंतर तिसरा फायदा असा आहे की जे काही जीवामृत आपण जमिनीमध्ये टाकलं तर जमीन भुसभुशीत होते. म्हणजेच काय, तर जीवाणूची संख्या वाढल्यामुळे हे सर्व क्रिया घडत असते. सेंद्रिय कर्ब जे आहे ते आपला मोठ्या प्रमाणावर वाढतो. कसं आहे, आज रोजी आपण पाहिलं तर सेंद्रिय कर्ब जे काही पर्सेंटेज आहे हे खूप झिरो पॉईंट झिरो झिरोच्या पुढे गेलेलं आहे. एक टक्का सेंद्रिय कर्ब जर असलं तर खूपच चांगलं असते, पण झिरो पॉईंट झिरो झिरोच्या पुढे हे टक्केवारी गेल्यामुळं सेंद्रिय कर्ब जवळजवळ नष्टच झाला असं म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर आणखी एक जे जीवामृताचा फायदा आहे ते म्हणजे काय, आपल्या पिकाला आपण जीवामृत सोडलं तर जोमदार पद्धतीने वाढ होते, फुटवे करतात आणि शेणखताचं काम हे आपलं जीवामृत करते. हे सोप्या भाषेत सांगायचं झालं. जीवामृत जे आहे हे किती सोडलं पाहिजे किंवा मग आपण याचा वापर कशा पद्धतीने करू शकतो, फवारणीतून करू शकतो का मग जमिनीमध्ये आपल्याला सोडायचं आहे ड्रीप करून, आळवणी करून किंवा ड्रिंचिंग करून. तर मित्रांनो याला आपण कोणत्याही पद्धतीने वापरू शकतो, फवारणीमध्ये देखील वापरू शकतो, पण याचा जो फायदा आहे तो जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कधी मिळेल त्याला आपण जमिनीमध्ये सोडल्यानंतर आपण आळवणी करू शकतो किंवा ड्रिपच्या माध्यमातून सोडू शकतो. आता विषय आहे की हे नेमकं एका एकरासाठी लागतं किती, एका एकरासाठी तुम्ही किती टाकू शकता. पण मित्रांनो याचं जे प्रमाण आहे एवढं जरी प्रमाण वापरलं तर तुम्हाला फायदा होतो. दोनशे लिटर एका एकरासाठी तुम्हाला वापरायचं आहे. फवारणीतून जर तुम्हाला हे जर हे करायचं असेल तर दोनशे लिटरचं जे काही टाकी आहे हे तुम्ही फवारणीतून डायरेक्टली तुमच्या पिकावरती पंपामध्ये घेऊन त्याची फवारणी करू शकता. पण त्यापेक्षा चांगल्या पद्धतीने फायदा कधी कधी होईल तुम्हाला, तुम्ही जर याची ड्रिंचिंग केली, आळवणी केली, पिकाच्या बुडाला सोडला तर पांढऱ्या मुळांची संख्या देखील याच्यापासून वाढणार आहे आणि मग पांढऱ्या मुळांची संख्या वाढली तर जमिनीत टाकलेले जे काही संपूर्ण खत आहे याचा फायदा तुमच्या पिकाला होत असतो. चला तर आता पाहूयात की कशा पद्धतीनं आपल्याला हे बनवायचं आहे. तर बनवण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी लागतात हे स्क्रीनवर तुम्हाला दिसणार आहे. मित्रांनो दोनशे लिटरचं जर जीवामृत आपल्याला बनवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला दोन किलो गूळ, दोन किलो बेसन. मग हे बेसन तुम्ही तूर डाळीचं घेऊ शकता किंवा हरभऱ्याचं सुद्धा घेऊ शकता, यात काही विषय नाही. त्यानंतर तिसरा जो काही लागणारा घटक आहे ते आहे गोमूत्र. दोनशे लिटरसाठी तुम्हाला दहा लिटर गोमूत्र लागणार आहे. त्याच्यानंतर देशी गाईचं किंवा आपल्या घरच्या बैलाचं जे काही शेण आहे ते तुम्हाला दहा किलो लागणार आहे. दहा किलोच्या ठिकाणी तुम्ही वीस किलो घेऊ शकता, कारण वस्त्रगाळ ज्यावेळेस आपल्याला करत असतो आपण तर त्यावेळेला ते गाळूनच आपल्याला टाकीमध्ये टाकायचं आहे. नाहीतर काय होते, ड्रीपमधून जर आपण ते न गाळता जर काही सोडलं तर आपलं ड्रीप जे आहे ते चॉक होतात, चॉकअप होतात, त्याच्यामधून पाणी बाहेर निघत नाही. त्याच्यामुळे मग काय करायचं आहे, वस्त्रगाळ करायचं आहे. मग वीस लिटर म्हणजे वीस किलो जर शेण आपण घेतलं तर दहा किलो शेण जवळजवळ आपल्या टाकीमध्ये वस्त्रगाळामधून जाते आणि दहा किलो ते वेस्टेज असते. तर मित्रांनो अशा पद्धतीनं ह्या ज्या गोष्टी आहेत आपल्याला लागणार आहेत. गूळ, बेसन, गोमूत्र, शेण आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची एक माती आपल्याला लागणार आहे. तर मग आपण माती कुठची घ्यावी हाही प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. तर मित्रांनो माती तुम्ही तुमच्या शेतातील घ्यायची नाही, कारण त्यामध्ये बरेच शेतकरी जे आहेत तणनाशक आहेत याचा फवारणी आपल्या पिकामध्ये करतात. तर त्यामुळे काय होते ते याच्यामध्ये जर आपण माती तशी मिक्स केली तर आपल्याला रिझल्ट मिळणार नाही. म्हणून जर शक्यतो आपल्याकडे वडाचं झाड असेल तर त्याच्या खालचीच माती आपल्याला घ्यायची आहे. वडाच्या झाडाखालची माती ही खूप फायदेशीर आहे शास्त्रोक्त पद्धतीने, पण ती जरी नाही मिळाली, वडाचं झाड नसेल तर आपल्या शेताच्या बाजूला जवळपास कुठं जर वारुळ दिसत असेल, वारुळ माहीत असेल जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे अशा पद्धतीचं वारुळ दिसलं तर त्याची माती घ्या, जेणेकरून ती जमिनीच्या खालची असते, खालच्या थरातील असते. आणि ही माती घ्यायची आहे तुम्हाला पाच किलो. अशा पद्धतीनं हे सर्व मिक्सचर तुम्हाला वस्त्रगाळ करून आपल्या टाकीमध्ये टाकायचं आहे, दोनशे लिटर टाकीमध्ये, जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे अशा पद्धतीनं टाकून त्याला आपल्याला सकाळ संध्याकाळ ढवळत राहायचं आहे. आणि ढवळल्यानंतर काय होणार आहे मित्रांनो, ते एकजीव होणार आहे आणि सकाळ संध्याकाळ ढवळायचं आहे. त्यानंतर आपलं जीवामृत तयार होण्यासाठी आपल्याला पाच ते सात दिवस लागतात. आपण जेवढ्या जास्त दिवस ठेवू तेवढे जास्त दिवस आपल्याला त्याचा फायदा होत असते. आता मग मित्रांनो काही चुका शेतकरी मित्र करतात. जीवामृत बनवताना आपली जी काही जीवामृताची टाकी आहे ही थंड सावलीत असली पाहिजे किंवा झाडाच्या खाली असली पाहिजे, जिथं ऊन अजिबात पडलं नाही पाहिजे किंवा ऊन आलंही तर कमी वेळात त्याच्यावरती ऊन असलं पाहिजे. म्हणजे गरम जर ते जीवामृत झालं तर मित्रांनो आपल्याला पाहिजे तसा फारसा फायदा होत नाही. म्हणून आपलं जीवामृत बनवत असतानाच आपल्याला ते सावलीत बनवायचं आहे किंवा सावली तिथे नसेल तर आपल्याला सावलीची सोय तिथे करायची आहे, जेणेकरून जीवामृतामुळे आपल्याला पिकाला योग्य पद्धतीनं जीवामृत तयार होऊन मोठा फायदा होईल. मित्रांनो हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.